आज आपण कोणतेही वाटण घाटण न करता झटपट चविष्ट मटकीची उसळ बनवणार आहोत. एक मोठी वाटी मोड आलेली मटकी, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, कांदा लसूण मसाला, जिरे, धने पावडर, हळद, लसूण पेस्ट. मोठ्या पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलं. सुरुवातीला मोहरी, त्यानंतर जिरे टाकले. जिरे मोहरी तडतडल्यानंतर लसूण पेस्ट टाकली, थोडीशी परतली, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर टाकली. सर्व मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेतलं. थोडंसं परतल्यानंतर कांदा ट्रान्सपरंट झाला. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा धने पावडर टाकली आणि त्यानंतर धुवून स्वच्छ करून घेतलेली मटकी टाकली. मटकी थोडीशी परतली. 2 मोठ्या वाट्या गरम पाणी टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं. मिश्रण व्यवस्थितपणे ढवळून घेतलं आणि झाकण ठेवून स्लो गॅसवरती 10 मिनिट शिजू दिलं. रसा हवा असेल तर अशा प्रकारे ठेवू शकता. उसळ करताना पाणी पूर्णपणे आटू द्यायचं. अशा प्रकारे झणझणीत चमचमीत उसळ तयार आहे. धपाटी, भाकरी, चपाती कशाही सोबत अप्रतिम लागते. नक्की करून पहा.